त्याचे आभार मानायचे देवाचे, की देवा तू मला ही गोष्ट दिलीस. आपल्याला नेहमी धन्यवाद, thank you, देवाला thank you म्हणायचे, कारण जो करता करवता सर्वदा तोच आहे. आज तुम्हाला मीराताई भेटल्या, कुणामुळे भेटल्या? देवामुळे भेटल्या. कारण तुमच्या आई वडिलांना माध्यम केलं, मीराताईकडे त्यांनी पाठवलं तुम्हाला, हो की नाही? तर ही गोष्ट अशी आहे बघा, एक जे आहेत ना, एक व्यक्ती असतो. आता त्या व्यक्तीला नाव समजा आपण राजू नाव देतो. राजू नावाचा एक व्यक्ती असतो. तर तो नेहमी ना म्हणजे काही ना काहीतरी डिस्कवरी करत असतो. त्याला असं नाविन्यपूर्वक खूप छान वाटतं प्रत्येक गोष्टीचं ज्ञान मिळवणं. तर तो काय होतं, त्याला असं ज्ञान मिळवता मिळवता त्याच्या कानावर एक दिवशी एक येतं की आपल्या गावामध्ये एक खूप सज्जन साधू संत आलेले आहेत आणि ते इतके तपस्वी आहेत, ते इतकं मेडिटेशन ध्यान लावतात की त्या ध्यानमध्ये त्यांचं देवाशी बोलणं होतं. कुणाशी बोलणं होते? त्या मेडिटेशन पॉवरमुळे देवाशी, परमात्म्याशी त्यांचं बोलणं होतं. तर तो राजू जो आहे खूप चांगला असतो, नेहमी दुसऱ्याची मदत करणारा असतो आणि देवाच्या कृपेने त्याच्याजवळ खूप असते. म्हणजे ऑफिसर लाईनचा व्यक्ती आहे तो, पण भरपूर आहे त्याच्याजवळ. तर तो इतका संतुष्ट असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला समाधान असतं. तर त्याला जेव्हा माहिती होऊन जातं की असे असे संत महात्मे आपल्या गावामध्ये आले आणि त्या मेडिटेशनच्या पॉवरमुळे देवाशी कॉन्टॅक्ट करतात, कॉन्टॅक्ट साधतात. तर तो त्या संत महात्म्यांना, आदरणीय संत महात्म्यांना शोधत शोधत येतो आणि त्यांना एक क्वेश्चन करतो की साधू बाबा, मी ऐकले की तुमचं देवाशी बोलणं होते. तर ते म्हणतात, हां होतं ना माझं, मी रोज ब्रह्ममुहूर्तमध्ये, ब्रह्ममुहूर्त सकाळी 3:30 वाजल्यापासून सुरू असतं, तर मी ब्रह्ममुहूर्तमध्ये उठतो आणि ध्यान लावतो, मेडिटेशन करतो, तेव्हा माझा देवाशी संवाद होतो. तर ते साधू म्हणतात की का बाबा तुला का, म्हणजे तू मला हा क्वेश्चन विचारला, तुला काही आहे का माझ्याशी काम? तर ते म्हणे हां, मला ना तुम्ही जेव्हा देवाशी बोलताल तेव्हा त्या देवाला सांगा की देवा तू मला खूप दिलेला आहेस, आता तू मला देणं बंद कर. बघा, देवा तू मला भरपूर दिलेलं आहेस, आता तू मला देणं बंद कर. तर ते जेव्हा हा संत महात्म्याशी बोलत असतो ना राजू, तेव्हा बाजूला एक म्हणजे गरजू भीक मागणारा भिकारी बसलेला असतो, तो लगेच असतो <laughs> काय म्हणे हे म्हणायला मला काही देऊ नकोस, हे असलं कुठं असते का म्हणे देवाशी संवाद साधणं. ते म्हणे हो माझं असंच आहे, मला देवाला हेच म्हणायचं की देवा तू मला भरपूर दिलेलं आहेस, मला तू काही देऊ नकोस. बरं ठीक आहे. तो भिकारी काय म्हणला, ठीक आहे म्हणे, तू असं मागायलास ना तर तुमचं बोलणं होतं ना म्हणे साधू बाबा, तर माझ्यासाठी तुम्ही सांगा की देवा माझ्याजवळ नाही आहे, तू मला भरपूर दे, माझी कंप्लेन आहे की मला दे. ठीक आहे. तर दुसऱ्या दिवशी काय करतात साधू संत बाबा मस्तपैकी सकाळी ब्रह्ममुहूर्तमध्ये जेव्हा ध्यान लावतात, त्या देवाशी कॉन्टॅक्ट त्यांचा होतो, संवाद साधतात देवाशी, तेव्हा ते देवाला म्हणतात की देवबाप्पा परमात्मा काय आमच्या इथं जो एक राजू नावाचा व्यक्ती आलता तो म्हणला की मला तुम्ही खूप दिलेलं आहे, आता मला तुम्ही देणं बंद करा, माझ्याजवळ तुमच्या कृपेने भरपूर आहे, देवाच्या कृपेने देवबाप्पा तुम्ही मला खूप दिलेले आहे, आता मला देणं बंद करा. तर देव काय म्हणतात की बाबा संतजी तुम्ही काय करा, त्या राजूला माझा निरोप द्या की तू माझा धन्यवाद करणं बंद कर. काय म्हणले देवजी त्यांना की तू मला धन्यवाद करणं बंद कर, कारण राजू प्रत्येक गोष्टीसाठी देवाचा धन्यवाद करायचा, देवा तुझ्या कृपेने मला हे भेटलं, धन्यवाद. तर साधू महात्मांनी त्याचं ते देवाचं उत्तर ऐकून घेतलं. तर मग ते म्हणले साधू संतजी की बाबा एक भिकारी आहे, तो पण त्याची पण एक कंप्लेन आहे तुमच्याशी की तो म्हणला की देवा मला भरपूर द्या, मला भरपूर पाहिजे, माझ्याजवळ नाहीये काहीच. तर त्याला उत्तर द्यायला, त्याला निरोप द्यायला काय सांगितलं की त्या भिकाऱ्याला सांगा की तू माझे धन्यवाद करत जा, तू धन्यवाद करत जा तर मग मी भरपूर देईल तुला. तर आता ते दोघांचे उत्तर घेऊन दुसऱ्या दिवशी जेव्हा राजू संत महात्मांना भेटायला आले तर लगेच राजू म्हणे काय झालं तुमचं, झालं का देवाशी बोलणं, काय म्हणले देवजी तुम्हाला? तर ते म्हणे अरे राजू, देव म्हणले की तू माझा धन्यवाद करणं बंद कर, तू धन्यवाद बंद करशील मी तुला भरपूर देईन. तर राजू म्हणला ते तर माझ्याच्याने शक्यच नाही म्हणे, ज्या देवामुळे मला एवढं सगळं भेटलंय मी त्यांचे धन्यवाद करणं बंद करणारच नाही. तर मग ते भिकारी तो होताच, तो म्हणा माझ्यासाठी काय म्हणले देव बाप्पा, माझ्यासाठी काय म्हणले? ते भिकारी म्हणले की तो अरे संत बाबा काय म्हणले की बाबा ते म्हणले की तू देवाचा धन्यवाद करत जा. तो भिकारी चिडला ना, कशाबद्दल धन्यवाद करू म्हणे, काय दिलं मला देवाने म्हणे, काही राहायला जागा नाही, खायला अन्न नाही म्हणे, मी काय म्हणे एक लंगोटी अंगावर कपडे नाही म्हणे माझ्या. तेवढ्यात जोरानं वारा आला आणि जी होती बांधलेली लंगोटी ती पण चालली गेली.
उडून गेली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यात तुम्ही समाधानी राहायचं आणि त्याचे धन्यवाद करणं आवश्यक आहे, कारण ते तुमच्या कर्मामुळे तुम्हाला भेटलेलं आहे. तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला खूप छान भेटतं प्रत्येक सुख सोयी सुविधा. आणि चांगले कर्म म्हणजे चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं, विचार, वाणी, व्यवहार. विचार म्हणजे डोक्यात चालणारे विचार चांगले असायला पाहिजे. व्यवहार म्हणजे प्रत्येकाशी आदर सन्मानानं वागायचं, लहान असो की मोठा असो. लहान असला तर त्याच्याशी प्रेमानं बोलायचं, मोठा असेल तर आदर सन्मानानं बोलायचं. हा विचार, वाणी, व्यवहार. व्यवहार म्हणजे असं नाही की मारामारी करायची, नम्रतेनं, विनम्रतेनं, शांततेनं समोरच्या व्यक्तीला बोलायचं, आपण चांगलं व्यवस्थित उभं टाकायचं, व्यवस्थित बसायचं, याला व्यवहार म्हणतात.